बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोदसह संग्रामपूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने अनेक घरांची पडझड झाली असून हजारो हेक्टर शेती खरडून गेली आहे. शासनाच्या वतीने पंचनामे करून खरडून गेलेल्या शेतीचा मोबदला शेतकऱ्यांना मिळालाय, परंतु पीक विम्याचे पंचनामे होऊन आज कित्येक महिने देखील उलटून सुद्धा पीक विमा कंपनी शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देण्यास टाळाटाळ करीत आहे. पीक विमा रक्कम त्वरित मिळावी याकरिता जळगाव जामोद तालुक्यातील निंभोरा येथील शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर दिनांक अकरा मार्च पासून अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केल्या जात नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा निर्धार स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
मी ज्ञानेश्वर रंगराव खंडारे, राहणार निंभोरा बुद्रुक, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. बावीस जुलै रोजी आमच्या जमिना खरडून गेल्या आणि अ, तालुका कृषी अधिकारी आमच्या शेतातून सर्वे करून गेला आणि सर्वेमध्ये शंभर टक्के जमीन आमच्या खरडून गेला, तरी पीक विमा कंपनीने आमची फसवणूक करून आमच्या अ, पीक विमा आम्हाला अजून मिळालेला नाही, तरी आम्हाला पीक विमा मिळण्यात यावा. आता आमचा आज उपोषणाचा दुसरा दिवस. आज आमच्या अ, तब्यता हलवलेल्या असून अ, डॉक्टरांनी तपासणी केली असता आमच्या निवृत्ती ज्ञानदेव सोनवणे यांची तब्येत खालवलेली आहे. यांची बी पी एकशे साठच्या वर गेली तरी अ, प्रशासनाचं काही लक्ष नाही. आम्हाला अजून कोणी भेट दिली नाही, तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच आमची प्रशासनाला विनंती आहे.